नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात जुनी असलेली बाजार समिती जी अठराशे नव्याण्णव मध्ये स्थापन झालेली आहे. आपल्या वाशिम जिल्ह्यामधलं मुख्य पीक सोयाबीन, परंतु आजकाल हे सोयाबीन पीक शेतकऱ्यांना परवडत नसताना वाशिम जिल्ह्यातीलच काही शेतकरी आहेत जे नवनवीन प्रयोग करत आहेत. सोयाबीनला फाटा देऊन किंवा कसं उत्पन्न जास्त मिळेल तर वेगवेगळ्या वाणांचे ते प्रयोग करतायत. आणि असेच आपल्यासोबत राजाकिनी येथील अतुल बोबडे शेतकरी आहेत, ज्यांनी त्यांची कस्तुरी भेंडी या ठिकाणी या बाजार समितीमध्ये विकायला आणलेली आहे. अतुल भाऊ, तुम्ही कधीपासून हे कस्तुरी भेंडी घेताय?
मी दोन वर्ष झाले सर घेत आहे.
दोन वर्ष. बर, आणखीन कोणकोणती पिकं घेताय सोयाबीन सोडून?
अं, सोयाबीन सोडून मी दोन वर्षा अगोदर चियाही घेतला आणि पोषकदाना म्हणजे कस्तुरी भेंडी घेतली आणि अश्वगंधाही घेतला.
बर. बर. अश्वगंधा. आणि आज बाजार समितीमध्ये काय काय आणलेले विकायला?
आज अश्वगंधा आणि कस्तुरी भेंडी आणली.
बर, ही कस्तुरी भेंडी आहे किंवा याला आपण मुशकदाना म्हणतोय आणि आपल्या भागाकडे क्वचित शेतकरी घेत आहेत, परंतु हा एक नवीन प्रयोग आहे यांनी घेतलेला.
हा.
हा खरोखर घ्यायला परवडतो का शेतकऱ्यांना?
हो, परवडतो ना. ज्याला
कसा म्हणजे हा एकरी किती पिकतोय?
एकरी हा पाच ते सहा क्विंटल पिकतो.
पाच ते सात.
हा, मला जवळपास पाच क्विंटलच्या जवळपास आलेला आहे.
तुम्हाला किती पिकलाय? पाच क्विंटल. आणि आता याला हराशी आता होणार आहे, पण तुमच्या अपेक्षा काय आहे की किती रुपयापर्यंत होणार आहे?
हो, तर वरच्या मार्केटच्या लेवलला जर पाहिलं तर अठ्ठावीस हजारापर्यंत ते त्याचे रेट आहेत, परंतु इथे आता पाहू आपण काय मिळते.
हा, बर बर, नक्कीच आता आपण हराशी नंतर सुद्धा इथं काय भाव मिळते तर तो आपण बघणार आहोत.
हम्म.
या मुशकदाण्याला हे जर पाच क्विंटल पिकतंय, तुम्ही सांगता अठ्ठावीस हजार, समजा आपण राऊंड पंचवीस हजार जरी पकडला तर सव्वा लाखाचं पीक होतं हे एकरी.
हा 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 हो.
पण मग याला उत्पादन खर्च जास्त येतो का?
उत्पादन खर्च नाही साहेब, सोयाबीन पेक्षा तरी कमीच होतो.
बर, म्हणजे याला एकरी किती बियाणं लागतं
एकरी पाच किलो बियाणे लागते याला.
आणि याची कोणती व्हेरायटी राहते का हेच पेरताय तुम्ही?
नाही, हेच पेरले जाते.
बर, म्हणजे इथले कोणी शेतकरी आहेत त्यांना जर पेरायचं आहे तर आता हे पेरू शकतात.
हा आहे. हो, पेरू शकतो ना.
बर.
खरीप आणि रब्बी हे दोन्ही सीझन मध्ये येते साहेब. आपल्या आवश्यकतेनुसार आणि सोयीनुसार आपण याला रब्बीमध्येही घेऊ शकतो आणि खरीपमध्येही घेऊ शकतो. जर पाण्याची व्यवस्था जर असेल तर आपण रब्बीमध्येही लावू शकतो, अन्यथा त्याला खरीपमध्येही आपण करू शकतो.
बर. बर.
आणि एखादं दोन पाणी नंतर जर रेनी सीझन संपल्याच्या नंतर रबीमध्ये हे पीक जाणार का नाही, हे सहा महिन्याचं पीक आहे, सहा ते सात सात महिन्याचं.
बर. बर, सहा महिन्याचं.
हा, तर त्यावेळेस जे पाणी लागते तर एखादं दोन पाणी असलं तर जिथे आपल्याला गहू वगैरे नाही काढू शकत तिथे एखादं दोन पाणी देऊन आपण हे पीक हमखास काढू शकतो.
बर. बर, आणि हे चिबडीच्या वगैरे याच्यामध्ये येतं का? कसं वरंबा करावं लागतं?
हो, नाही येतं ना चिबड, याला काही अडचण नाहीये. किती पाणी जरी झालं तर हे जळणार नाहीये.
बर, आणि याला कोणी जनावर खातायत का?
नाही, जनावर नाही, वारणार नाही, कोणी काही खात नाही.
बर,
फवारण्या आहे त्याला किडीनुसार त्याच्या रोगानुसार आपल्याला त्या ठिकाणी त्याची फवारणी केल्या जाते.
बर, म्हणजे हे कापसाच्या प्रकारातलं पीक आहे किंवा भेंडी आपली गावरानी आहे, तर मा- मावा एक येतोय, मेजर मावाच आपल्या इकडे.
हा, हो, एक मावा मावा आणि भेंडीला थोडा डंक मारणारी कीड लागतं त्याला.
बर.
त्याच्या
आपल्या सोबत या बाजार समितीमधले निरीक्षक वानखडे साहेब सुद्धा आहेत आणि त्याचप्रमाणे मापारे साहेब सुद्धा आहेत.
मापारी सर.
आपल्या इथं आता सध्या मोठ्या प्रमाणात चिया पण दिसतोय. म्हणजे आज एक अशी परिस्थिती होती की सगळं सोयाबीन दिसायचं इकडे तिकडे, किंवा पहिले उडीद मूग दिसायचे, त्याचप्रमाणे आज चिया संपूर्ण दिसतोय.
हो सर. हो,
आपल्या इथं काय वैशिष्ट्य आहे किंवा आता हे काय काय आपल्या इथे येतंय विक्रीला?
आपले सर आता कसं सोयाबीन, तूर, चना, <clears throat> गहू हे प प्रमुख पीक होते.
हा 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 बर.
आता कसं चिया, रानभेंडी आपली आणि अश्वगंधा आता हे आपण घेतलं, आता याची नेमकीच कशी आवक आता वाढत चालली, कास्तकाराला आता नेमकी माहिती व्हायला लागली.
बरोबर बरोबर
तर आता इथे कसं आहे सर, चार जिल्ह्यातून माल आपल्या बाजार समितीत यायला लागला.
बर.
आपल्या इथे कसं आहे, काट्याचं जे माप आहे तंतोतंत आहे, म्हणजे यातली कोणाला बोलायचं काम नाही.
बर. बरोबर.
दुसरी गोष्ट कसं आहे, कास्तकाराला त्रास होत नाही, आलेला माल आपला पूर्ण ओट्यावर बसते.
बर.
आणि कसं आहे, नगदी ज्या आडत्याकडे कॅश असली तर ते त्याचे ताबडतोब पैसे देऊन टाकते.
राईट
ज्याचे रिलेशन चांगले असले तर ते मागे पुढे होऊन जाते समजा.
राईट.
त्या भावनेनं लोक इथं वाशिम बाजार समितीत माल काय आणते.
आपल्या इथले जे सभापती आहेत काकडे साहेब यांनी चियाचा आपल्या इकडचा पेरा वाढल्यामुळं यांनी मोठं प्रमाण घेऊन इकडे तिकडे जाऊन निमजला जाऊन आपल्या इथं व्यापारी तयार करून यांनी चियाची सुरुवात केली आणि इथल्या सगळ्या व्यापाऱ्याला आपल्या कास्तकाराला बाजारपेठ मिळवून दिली.
हा. बरोबर. बरोबर.
हे सिंहाचा वाटा आहे त्यांचा ह्याच्यात.
राईट.
त्यांच्यामुळं आम्ही सुखी झालो आणि आपला कास्तकारही सुखी झाला. नाही तर एवढ्या एवढ्या प्रमाणात पेरा असल्यावर आपण निमजला जात नव्हतो आणि बाहेरचे व्यापारी आपल्याला सगळ्याला खाऊन टाकत होते.
राईट. बरोबर.
त्याच्यामुळे भेंडी आली, अजून ते कलोंजी आली.
राईट.
इथं कलोंजीचे बी बा बाजार चांगले आहेत, पंधरा पंधरा हजारापर्यंत कलोंजी विकली.
बर.
कल कलोंजी मसाल्यात पण जाते आणि आयुर्वेदमध्ये बी जाते.
बरोबर. म्हणजे आज आज सुद्धा तीन पिकं वेगवेगळे आहेत, म्हणजे चार पिकं समजा.
त्याच्यामुळं हा
आपलं चिया आहे, सोबत कलंची पण आहे, कस्तुरी भेंडी पण आहे आणि अश्वगंधा पण आहे.
हा भेंडी आणि अजून एक दोन दुसरा एक आयटम आणि अश्वगंधा आता साहेबांनी सुद्धा आणला राजा किंगच्या.
म्हणजे तुमची जुनी बाजार समिती असताना अठराशे नव्याण्णव ला स्थापन झाला.
हा, तर आम्हाला तर निमच करायचं असं वाटते. आमच्या सभाती सभा निमच मंडी वाशिम मध्ये चेंज करायची असं असं वाटते आम्हाला.
नक्कीच नक्कीच. आणि असं होणार पण आहे.
हा
आपल्या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी यांनी पण शेतीमध्ये आता आपल्या सोयाबीन परवडत नाहीये, म्हणून आता या वर्षी मोठ्या प्रमाणात काही कंपन्या बाहेरून बोलवल्या जे याच्यामध्ये करार करतील, कारण थोडी शाश्वती पाहिजे की कोण विकत घेणार.
हा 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 हो हो हो
म्हणजे जसं आहे अश्वगंधाचा पण हे करणार आहे, अनेक काही मेडिसिनल प्लांट आहेत त्याचे पण आपण या ठिकाणी हे करणार आहोत.
हम्म. हा, आणि एक वस्तू आल्यानंतर एक माणूस आला, नवीन दुसरा येतोच.
हो,
आणि आमचे सभापती साहेब साहेबाला घेऊन तर चालतात, पण व्यापाऱ्याला घेऊनही चालतात आणि नवीन येणाऱ्या माणसालाही घेऊन चालतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मग आता इथून काहीतरी नवीन करायचं असलं तर त्याच्यात काही अडचण येणार नाही असं तरी आम्हाला वाटतं.
राईट. म्हणजे नक्कीच आता आपण सगळेजण पाहतोय की इथं काय भाव मिळणार आहे अतुल भाऊला.
हा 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 हा
हा जर भाव सांगतायत याप्रमाणे जर पंचवीस हजार रुपये तुम्हाला मिळाला, पाच क्विंटल एकरी उत्पादन याचा आलेलं आहे.
हा बरोबर.
पाच क्विंटल आलं तर सव्वा लाखापर्यंत आलंय.
हो.
आणि यांचा सर्वात जास्त हे खर्च सांगतात फक्त मजुरावरचा,
हो हो.
मजुरावर
आणि ते ज्याचे घरचे मजूर असतील त्याला तो पण येणार नाही,
तो पण येणार.
आणि महत्वाची विशेष आवड म्हणजे अतुल भाऊली याची आवड आहे की बुवा नुसतं पैसेच कमवायचे नाही, त्याच्यामधून वेगळं काय करू शकतो मी, हे पण त्यांच्यातून दिसायला लागलं आपल्याला.
म्हणजे स्वतः करणार. बरोबर बरोबर आहे बरोबर. म्हणजे याला मजुरांना फक्त तोडणीचाच खर्च आहे. किती तोडे होतात याचे?
तोडणीचा खर्च आहे याचे जवळपास नऊ ते दहा तोडे होतात.
बर. आणि जेव्हाचे तेव्हा ते तोडावा लागते,
हा, जी परिपक्व झाली ती भेंडी तोडून घ्यायची, जी परिपक्व झाली ती तोडून घ्यायची आणि वाळवायला टाकायची.
हा, नाही तर ते वाळल्याच्या नंतर ते गळून पडतं. हा, नाही तर ते फुटून जाणार.
कुठून जाणार? आणि त्याचा किती तोडणीचा खर्च येतो?
हा,
तोडणीचा एका क्विंटल या एका क्विंटल बियाणाला जवळपास बियाणं तयार करण्यासाठी दोन ते अडीच हजार रुपये मजूर लागतात एका क्विंटलला.
हा, एका एका क्विंटलला. बर. म्हणजे आता पाच क्विंटल झालंय तर तुम्हाला पाच क्विंटल जर झालं तर तुम्हाला जवळपास दहा बारा हजार रुपये खर्च येऊ शकतो.
हो हो, खर्च
पण ते तर कापसाला मला वाटतं त्यापेक्षा जास्त लागते है ना.
जास्त येतो साहजिक.
कापसाचा काय वेचा आहे आपला इथं?
दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा
दहा रुपये किलो प्रमाणे.
दहा रुपये किलो आहे आणि दहा क्विंटल झालं तर ते
म्हणजे हजार रुपये क्विंटल
हो
हजार रुपये क्विंटल जाते. तर त्याचप्रमाणे हे पण येत आहे.
हो हो.
जवळपास तेवढाच करतोय.
बरोबर आहे. परंतु आता तुम्ही सांगितलं की याला जंगली जनावर पण कोणते खात नाही.
न- नाही,
म्हणजे आज आपण सगळ्यात जास्त परेशान आहे जंगली जनावरांमुळे.
जंगली जनावरांना
तर हे
आणि कपाशीमध्ये तर प्रत्येक जण त्याला आहेच ना, कोल्हे खातील, हे खातात, ते खातात, याला ती अडचण नाही.
बरं बरोबर आहे. आणि सोबतच आता सध्या तरी याच्यावर फारसा अटॅक पण होत नाही. म्हणजे किती स्प्रे करता तुम्ही?
नाही, जास्तीत जास्त साहेब दोन स्प्रे.
दोन स्प्रे. म्हणजे मावा आला तरच आपण हे करतोय.
मावा आला आणि कीड आला तरच.
कीड आली तर, अळी आली तर.
म्हणजे हे सध्या पीक परवडू शकते.
हा,
आता तुम्ही बाजार समितीमध्ये काम करता, याला भविष्य कसं राहणार आहे? म्हणजे हे जे आज भाव दिसतोय, पेरा वाढला तर कमी होईल का कसं होणार?
आता इथे जर बाजार नाही नाही अहो तिथे इथं जर याचे समजा जसे चियाचे व्यापारी आले आणि बाजार चांगले विकायले म्हणून मंडीत मा माल येऊन राहिला, हे जर इथं व्यवस्थित विकलं तर इथं व्यापारी आले तर ह्याची सुद्धा पेरा वाढल.
हा हा बर.
व्यापार जिथं जोपर्यंत व्यापार येत नाही तोपर्यंत कास्तकार त्याच्या मागं पळत नाही काही.
आणि भाव पण स्थिर राहतील, कारण तिथं ऑलरेडी ज्या भागात हे मोठ्या प्रमाणात घेतलं जाते तिथं
हा, भाव पण स्थिर राहतील. हो हो, ते ते फक्त निमजलंच होते, त्याच्यामुळे इकडे जर पिकलं तर ते व्यापारी सुद्धा इथे येतील आणि हे घेऊन जातील.
राईट. नक्कीच मला वाटते की भविष्यामध्ये आपली बाजार समिती वाशिमची ही निमरला मागे टाकेल.
<laughs>
देशा प्रतिनिमज म्हणू किंवा आपला जिल्हा सध्या जे भारतातले जेवढे जिल्हे आहेत ना
प्रतिनिमज एक प्रकारचं प्रतिनिमज म्हणून.
हा
त्यामध्ये आकांक्षी जिल्हा म्हणून ओळखला जातोय.
हा, अग्रेसर मागास.
आकांक्षित म्हणजे मागास. हा, म्हणजे कसं राहते की ते मागास म्हटल्यापेक्षा आकांक्षित शब्द लावला, वाईट वाटू नये म्हणून.
<laughs> नाही, बरोबर.
परंतु आता मात्र चित्र बदलत आहे.
हा हा
आपल्यासारखे शेतकरी तुमच्यासारखे असे नवीन पिकात घेतात किंवा बाजार समिती पुढाकार घेते.
हा, बरोबर आहे,
मला वाटतं काही दिवसांनी चित्र बदलेल आणि हा आकांक्षित नाही तर प्रेरणादायी जिल्हा म्हणजे इतरांनी उदाहरण घेतील वाशिमचं आणि त्यांच्या तिकडे करतील.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, हो.
जसं आज चियाच्या बाबतीत आपण अतुल भाऊ खूप छान नवनवीन तुम्ही प्रयोग करताय.
आपल्या इथं एक ॲग्री मार्केट सेल म्हणून पण स्थापन झालेलं आहे नव्यानं या वर्षापासून. म्हणजे जे शेतकरी तुमच्यासारखे नवनवीन पिकं काही घेऊ इच्छितात आणि त्यांना मार्केट माहित नाही आहे, म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याला वाटलं की कुठं ऐकलं पण हे कुठं जाते माहित नाही, तर त्याच्यासाठी तो सेल.
आणि याच्यासोबत हळदही सुद्धा सुरू झाली मोठ्या प्रमाणात वाशिमला.
बर
नाही तर हळद मार्केट नव्हतं, दोन वर्षापासून हळद मार्केट चालू झालं.
बर
त्याच्यातही कास्तकार सोयाबीन मधून हळदीत कन्वर्ट झाला, हळदीतून गहू परवडत नव्हता म्हणून चियात कन्वर्ट झाला.
बरोबर,
असं जर झालं तर वेगळे वेगळे पिकं घेतले तर सगळ्या गोष्टी सगळ्यांना परवडतील.
राईट राईट नक्कीच
जसं दूध व्यवसाय परवडत नाही म्हणून दुसरा काहीतरी पाहिजे, म्हणून पर्यायी व्यवस्था ही.
नक्कीच बदल हा आवश्यक असतोय. म्हणजे साधं पहिले टेलिफोन होता, आता कोणाजवळ टेलिफोन बूथ कुठंच नाही, बदल झालाय.
हा हो
तर तसा आता शेतीमध्ये सुद्धा बदलणं आवश्यक आहे.
बरोबर.
जे विकते ते पिकवणं पण आवश्यक आहे. आणि अतुल भाऊ तुम्ही ते काम करताय, इतरांना पण प्रेरणा देण्याचं काम करता.
हा अभिनंदन द्यायचं.
नाही तर आम्हाला हे पाहायला मिळालं नसतं, तुमच्या माध्यमातून पाहायला मिळालं. एकदा अश्वगंधा पण दाखवा ना, इकडे घ्या ना, एक पोतं घेऊ आता. अतुल भाऊंनी अश्वगंधा सुद्धा इथं विकायला आणलेला आहे. आणि हे अश्वगंधाचे काय मुळं आहेत.
मूळ आहे.
बर, यावर्षी किती लावला होता?
अं, अर्धा एकर लावला होता साहेब, पाच किलो. प्रायोगिक तत्वावर हा केलेला होता.
बर, आणि काय बियर बी लावलं होतं, काय भाव आणलं होतं ते?
हा बी लावला. ते बी आणलं होतं निमज मंडीमधूनच आणलं होतं.
बर, आणि पाच किलो अर्ध्या एकरामध्ये लावलाय.
अर्ध्या एकरामध्ये.
आता तुम्हाला किती निघालेलं आहे?
ते जवळपास साहेब दोन क्विंटल आहे
दोन क्विंटल मुळं आणि बाकी पंचांग.
मुळं. बाकी पंचांग आहे तसंच, पण इथे खरीददार आपल्याला आहे नाही आहे.
बर, आणि इथं आता तुमचा काय भाव अपेक्षित आहे तुम्हाला?
हा. इथं आता निमज मंडीला साहेब याचा भाव अडतीस पर्यंत चालू आहे, पस्तीस ते अडतीस हा क्विंटल,
बर, क्विंटल. बर, अडतीस हजार.
अडतीस हजार.
बर, त्याप्रमाणे कमी जास्त इथं मिळायला पाहिजे. मग हे अर्ध्या एकरामध्ये जर सांगताय अडतीस, हे दोन
दोन क्विंटल झाला, पस्तीस जरी गेला तरी सत्तर हजार रुपयाचा झाला अर्ध्या एकरात.
सत्तर हजाराचं होऊन राहिलं. आणि हे बिना फवारणीचं पीक आहे,
नाही हो, बिना फवारणीचं, याला काहीच अडचण नाही, याला ढोर खात नाही, नाही
फवारणी नाही, ढोरं खात नाही,
फवारणी नाही, खत नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही, काहीच काहीच.
काहीच नाही. म्हणजे एकदा लागवडीचा खर्च, याच्यावर काय निन.
हो, फक्त शेणखत वगैरे टाकावं लागते अगोदर.
बर, मुळं घेताय म्हणजे ते वरंबा असला पाहिजे किंवा त्याला चांगलं हे
हो हो,
हो ते त्याची
पाहिजे.
बेड नसले तरी आपण छिडकाव पद्धतीनं त्या ठिकाणी त्याची पेरणी करू शकतो.
पद्धत आहे ती.
बर, आणि हे किती दिवसाचं आहे?
हे जवळपास पाच महिन्याचं पीक आहे.
पाच महिने, म्हणजे बिना पाण्याचे येतं मग?
बिना पाण्याचं नाही, पाणी द्यावं लागतं साहेब, कारण हे हिवाळ्यामध्ये टाकतो ना आपण.
हा,
हे तसं पावसाळ्यातही टाकल्या जाते, परंतु आपल्याला जलभराव आपल्या
एखादं दोन पाणी.
बर,
जमिनीत होतो आणि मुळ याची जी मुळं असतात याला बुरशी लागून हे खराब होऊ शकतात, म्हणून अशा ठिकाणी आपण टाकत नाही.
हा, बर
आणि म्हणून माझी मी ही निवड हिवाळ्यामध्ये केलेली होती याची.
बर बर.